आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती तीस सप्टेंबरच्या आत करा. तीस सप्टेंबरच्या आत कसं काय कर्जमाफी करत नाही ते बघतोच, असा इशारा देखील कर्जमुक्तीवरून सरकारला नवा अल्टिमेटम देऊन जरांगे पाटील यांनी दिला आहे. आंतरवाली सराटी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की तीस सप्टेंबरच्या आतच सरकारने कर्जमुक्ती करून पीक विम्यासह अनुदानाचा विषय सरकारने क्लिअर करावा. जर सरकारने हा विषय क्लिअर केला नाही तर राज्यातील शेतकऱ्यांना, सर्व जाती धर्मातील लोकांना, मराठ्यांना सांगतो की एक शिक्का मतदान चालायचं, शंभर टक्के मतदान चालवायचे आणि या सरकारला घरी पाठवायचं, असं म्हणा म्हणत आवाहन जरांगे यांनी केलं आहे. येत्या एकोणतीस तारखेला आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. माझ्या मायबाप मराठा समाजाने ताकदीने हे आंदोलन लाव लावून धरले होते, त्यामुळेच आंदोलन यशस्वी झाले होते. या यशाचं श्रेय हे मराठा समाजाच्या एकजुटीला आहे. त्यामुळे येत्या एकोणतीस तारखेला अंतरवालीत एक छोटेखानी चर्चासत्र ठेवू, कारण हे आंदोलन ऐतिहासिक झालेलं आहे. आंदोलनाचा लढा सर्वांनी यशस्वी केला आहे, त्याचे श्रेय सर्व गोरगरीब मराठा समाजाला आहे. तुम्ही लोकांच्या आयुष्याचे वाटोळे करायला निघाले आहात का? तुम्ही शेतकऱ्यांचा एक रुपया कर्ज देऊ नका. आमच्या फक्त दोन तीन गोष्टी द्या. आमच्या लोकांना कायमचं पाणी उपलब्ध करून द्या, लाईट द्या आणि आमच्या मालाला भाव द्या. तुमचे कर्ज अनुदान तिकडेच ठेवा. सरकार कारण सुद्धा असं देतं की पीक विम्याचा प्रश्न हा कंपनीचा आहे, परंतु राज्य तुम्ही चालवता ना?
परंतु पूर्ण राज्यभरच आता बैठका आम्ही त्या घेणार आहे. शेवटी समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या बैठकीच्या माध्यमातून एकमेकाला प्रश्न सांगितले जातील.
राज्य तुम्ही चालवता, तुमचं कंपन्यांवरती नियंत्रण पाहिजे. कंपन्या ऐकत नसतील तर त्यांना उलटे टांगून हाना.
मतदारसंघाचे असतील, कारण वेगळे वेगळे विषय आहेत.
तुमचे पैसे घ्यायला गोड लागतात कंपन्यांना आणि देताना त्यांना काय होतं, असं यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे म्हणाले.
आता जिल्हा बदलला, विभाग बदलला तर विषय वेगळे वेगळे आहेत. शेतकऱ्यांचे पण विषय वेगळे वेगळे आहेत. आता तर त्यासाठी सगळं, परंतु पूर्ण राज्यभरच आता बैठका आम्ही त्या घेणार आहे.
पाहूया ते काय म्हणाले पुढे.
शेवटी समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या बैठकीच्या माध्यमातून एकमेकाला प्रश्न सांगितले जातील. मतदारसंघाचे असतील, कारण वेगळे वेगळे विषय आहेत. आता जिल्हा बदलला, विभाग बदलला तर विषय वेगळे वेगळे आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचे पण विषय वेगळे वेगळे आहेत. आता तर त्यासाठी सगळ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात म्हणल्यावर आपण मतदारसंघाच्या नुसार बैठका घेणार आहेत. मग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासह सगळेच मुद्दे जे की आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार आहेत आता. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणं गरजेचं पण आहे, जसंच आरक्षण आहे तसंच.
त्यांनाही त्यातून त्या जाळ्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे की प्रत्येक वेळेस सरकार फसवणार आणि शेतकऱ्यांचंही वाटोळं होणार. त्यामुळे ते कसं काय सरकार कर्जमाफी करत नाही तेही आता आम्ही बघणार आहेत. खूप मोठं आंदोलन आम्ही त्याबाबतही मराठा समाज आणि शेतकरी उभा करणार आहेत आता.
अं, कधीपासून हे आंदोलन तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात सुरू करणार आहे?
एकदा आम्ही जरा माहिती घेतो सगळ्या, ज्या ज्यावेळेस बैठका होतील त्या त्यावेळेसही शेतकऱ्यांच्या काही विभागानुसार वेगळे वेगळे प्रश्न आहेत ना, तर त्यानुसार त्यांच्याशी चर्चा केली जाणार आहे. परंतु मागणी तर आम्ही पाठीमागच्या एक महिन्यापासूनच लावून धरलेली की शेतकऱ्यांचे पूर्ण कर्जमाफी करून त्यांचे पीक विम्याचे पैसे राहिलेले, ती नुकसान भरपाईचे राहिलेले ते पण. आणि हे नुसतेच काय येते जाते पंचनामे करतात, तात्पुरतं खुश करतात. दिवाळी आली की एखादं पोतं एखादं किलोभर साखर देतात, कुठं डाळ फीळ आणून देते, ती सडलेली डाळ सगळ्या दुनियाची, त्याला सगळे किडे लागलेली, कुठं डाळी देते आणि कुठं काय बिस्किटं देते. आता कुठं निवडणुका आल्या की कुठं आता साड्या वाटीत येन. आता हे झाले लफडे सुरू यांचे, घेणं देणं, कुठं कपडे वाटीत येन, कुठं टावेल देते एखाद्याला दोन तीन हजार रुपये त्याच्यावर ठेवते ना. विकत घेता का लोकाला? आयुष्याचं द्या ना त्या शेतकऱ्याला.